अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क 8208700359।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दरोडा मारहाण करणारे तडीपार झालेल्या टोळीच्या राहुरी परिसरात उच्छाद धुमाकूळ सुरूच. जिल्ह्यातून तडीपारीची कारवाई होऊनही राहुरी परिसरात ठार मारणाऱ्या टोळीतील 5 ते 6 जणांकडून एका तरुणाच्या डोक्यात दारूच्या बाटल्या फोडण्यात लाथाबुक्क्यांची मारहाण करण्याची घटना राहुरी शहरात दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी घडली. दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास आकाश बाळासाहेब थोरात, वय 25 वर्ष, राहणार मल्हारवाडी रोड, राहुरी हा तरुण राहुरी शहरातील जुने कोर्टाजवळ त्याची मोटारसायकल रस्त्याच्या कडेला लावून लघुशंकेसाठी थांबला होता. तेव्हा तेथे रोडच्या बाजूला उभे असलेले आरोपींनी काही एक कारण नसताना आकाश थोरात याला लाथाबुक्क्याने मारहाण केली. आकाश थोरात यांच्या मोटारसायकलवर दगड मारून मोटारसायकलचे नुकसान केले. तू जर आम्हाला परत दिसला तर तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी दिली. जखमी झालेला आकाश थोरात यावर अहमदनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू होत आहेत. त्याने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सनी गोरख मेहेत्रे व थोरात भारत बाळासाहेब ढोकणे, दोघे राहणार राहुरी व दोन अनोळखी तरुण अशा चार जणांकडून गुन्हा रजिस्टर नंबर 1446/2023 भादंवि कलम 324, 323, 506, 427, 34 प्रमाणे मारहाण व धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी परिसरात वाढलेली गुन्हेगारी व पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षाबाबत संताप व्यक्त होत आहे. अहमदनगर जिल्ह्यातून काही एक टोळीला 18 महिन्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या आदेशाने तडीपार केले होते. संबंधित टोळीचा परिसरात वावर असल्याची चर्चा होती. त्याच टोळीने शहरामध्ये मोठ्या उच्छाद घातल्याची चर्चा आहे. जिल्ह्यातून तडीपाराची असूनही जिल्ह्यात वावरणाऱ्या टोळीला पोलीस प्रशासनाकडून अभय मिळत असल्याची चर्चा आहे.
राहुरी पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेबाबत चांगलाच संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार ज्ञानेश्वर गर्जे हे करत आहेत. तालुका प्रतिनिधी Prashant Joshi, active Marathi news, Rahuri.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.